भाजप पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेवर टीका केली, त्यांच्या पालकमंत्रीपदावर टीका केली, वाल्मिक कराडवर टीका केली आणि अक्काचा अक्का कोण, त्या अक्काला मी अजिबात सोडणार नाही अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या घोषणासुद्धा केल्या. विधानसभेत हा मुद्दा मांडला. तिथून त्यांनी कृषी विभागात झालेल्या घोटाळ्याबद्दलची माहिती दिली आणि त्यावर कारवाई करण्याची मागणीसुद्धा केली. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन महिन्यापासून जे आहे ते सुरेश धस मीडियामध्ये केंद्रस्थानी होते. त्यांची क्रेज मराठा समाजात आणि मराठा इतकी वाढली की नंतर नंतर तर मनोज जरांगे पाटलापेक्षाही जास्त वेटेज जे आहे ते सुरेश धसांना मिळू लागलं होतं. या सर्व प्रकरणामध्ये एकीकडे मराठा समाजाचा नायक म्हणून सुरेश धस यांना पाहत पाहिलं असताना काल म्हणजे दोन दिवसापूर्वी एक महत्त्वाची बातमी समोर आली. dhananjay munde आणि धस यांची भेट झाली आणि याबद्दल पत्रकारांनी अनेकदा त्यांना विचारलं, पण या संदर्भात त्यांनी कुठलीही माहिती काही दिली नव्हती त्यावेळेस. परंतु या दोन दिवसापूर्वी सायंकाळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या निवासस्थानी सुरेश धस आणि dhananjay munde यांची भेट झाली असल्याचं सांगितलं आणि या दोघांमध्ये जवळजवळ साडेचार तास चर्चा झाली अशी देखील बातमी समोर आली. आता ज्या व्यक्तीच्या विरोधात आपण रान पेटवलंय, या व्यक्तीवर आपण आरोप केले, त्या व्यक्तीसोबतच तुमची भेट झाली आणि त्या भेटीनंतर बावनकुळे यांनी विचारलं म्हणजे त्या दोघांना तुमच्यामध्ये मतभेद आहेत की मनभेद आहेत का? त्यानंतर त्यांच्या उत्तर जे आलं ते आपल्याला स्पष्टीकरण आलं ते आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाले. आता बघा, सुरेश धस यांचं म्हणणं आहे की आम्ही जे आहे ती एकदा नाही तर दोनदा भेटलेलो आहोत. एकदा ते आजारी होते ते मला कळालं, त्यावेळेस मी त्यांच्या ते त्यांना ॲडमिट करण्यात आलं अचानक आणि मी त्यांच्या घरी जायला भेटायला गेलो. त्यानंतर मी अर्धा तास त्यांची भेट घेतली म्हणजे घरी असताना. नंतर आम्ही त्यांना भेटलो कधी नाही. dhananjay munde तिथं होते की नाही हे मला माहीत नव्हतं. म्हणजे कुठे की चंद्रशेखर बावनकुळेने जे प्रदेशाध्यक्ष आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या घरी स्नेहभोजनाचा जो कार्यक्रम आहे तो ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते आणि तिथे असतानाच मागून dhananjay munde आले आणि त्यांनी बघितल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना विचारले की तुमच्या दोघांमध्ये मतभेद आहेत की मनभेद आहेत? यावर मी स्पष्ट उत्तर दिले की यात कुठलेही जे आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरण किंवा त्यांच्या आरोपावर किंवा त्याच्यावर मी काही बोलणार नाही. जोपर्यंत मला शाश्वती मिळणार नाही, न्याय मिळाला असं मला वाटणार नाही, तोपर्यंत माझा लढा चालूच ठेवणार आहे. मंडळी, dhananjay munde यांचं समर्थन करणार नाही अशा प्रकारची भूमिका मी घेतलेली होती. आमच्यामध्ये मनभेद नाहीत, आमच्यामध्ये नक्कीच मतभेद आहेत अशी जी भूमिका आहे ती मी घेतली आणि हीच भूमिका चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा सांगितली. अशा प्रकारची जी प्रतिक्रिया आहे ती माध्यमांना सुरेश धसांनी दिलेली आहे. तर या विरोधात मनोज जरांगे पाटलांनी मात्र सुरेश धस यांच्यावर चांगलीच आगपाखर केलेली आहे. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. ज्या पद्धतीनं काल म्हणजे ज्या माणसाची भेट जे सुरेश धस अण्णांनी घ्यायला नको पाहिजे होती, ज्यांना मराठा समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला होता, ज्यांना नायक केलं होतं, आम्हाला वाटलं होतं की तो व्यक्ती आम्हाला न्याय मिळवून देऊ शकेल, पण तीच व्यक्ती जो मुख्य गुन्हेगार आहे, जो क्रूर कर्म ज्याची आहे, त्याचीच जर भेट घेत असेल तर मग आम्ही विश्वास कसा ठेवावा, अशा प्रकारची जी प्रतिक्रिया आहे ते जरांगे पाटलांनी दिलेली आहे. आता बघा, धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. त्यांचं आणि मनोज जरांगे पाटलांची ज्यावेळेस सुरेश धस यांची भेट झाल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि त्यानंतर मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाचं आंदोलन आहे आणि संतोष देशमुखांच्या न्यायासाठी जे आंदोलन आहे त्या आंदोलनामधून आता सुरेश धस यांना बाजूला काढण्यात यावं, त्यांच्यावर विश्वास नसल्याची प्रतिक्रिया आता संपूर्ण समाज माध्यमातून समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. असं म्हटलं जातं की सुरेश धस नावाचं जे काय आहे, हे धसकट जे आहे ते नेमकं या आंदोलनातून बाहेर काढलं पाहिजे, अन्यथा केवळ आणि केवळ राजकारण करण्यासाठी किंवा राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी त्यांनी या दोन घटनांमध्ये सहभाग घेतला की काय, अशी देखील शंका व्यक्त केली जाते आहे. त्यांच्यामुळे संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत केलं ते फक्त आणि फक्त एक प्रकारचं ढोंग होतं, अशा पद्धतीचे आरोप देखील आता सुरेश धस यांच्यावर लावण्यात येत आहेत. आता या प्रकरणात पुढे काय होतं, मराठा समाजाच्या जे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जो काय लढा सुरू आहे त्या लढ्याच्या माध्यमातून सुरेश धस यांना या लढ्यातून बाजूला काढलं जाईल का, याबद्दलचं तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी.